तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. पंढरपुरात SS mobile दालनाचा भव्य शुभारंभ संपन्न. SS mobile ही भारतातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी मोबाईल रिटेल चेन आहे. आज 196 क्रमांकाच्या स्टोअरचे भव्य शुभारंभ पंढरपुरातील इंद्रप्रस्थ शॉपिंग सेंटरच्या गाळा क्रमांक 9मध्ये संपन्न झाले. याचे उद्घाटन विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक व माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक म्हणाले की, मोबाईल ही आज काळाची गरज असून शाळेपासून महाविद्यालयापर्यंत आणि छोट्या व्यवसायापासून बँकेपर्यंत विविध प्रकारे उपयोगात येणारा हा नव्या युगातील मोबाईल आहे. पूर्वी फोन फक्त बोलण्यापुरता असायचा, परंतु संगणकीय युगामध्ये मोबाईल आला आणि या मोबाईलच्या माध्यमातून एकमेकांशी संवाद साधण्याबरोबरच ऑनलाईन डिजिटल व्यवहार, कॅल्क्युलेटर आदी विविध प्रकारच्या उपयोगात याचा वापर केला जातो. SS mobile दुकानाचे मालक रमेश रघुनाथ जगदाळे व त्यांचे सहकारी प्रताप कुमार ठाकूर, ज्ञानेश्वर विठ्ठल नारळकर यांचा हा व्यवसाय वाढून अशा प्रकारचे अजून शॉप त्यांनी सुरू करावे, अशा शुभेच्छा प्रशांत परिचारक यांनी उद्घाटनानंतर बोलताना दिल्या. यावेळी अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगराध्यक्ष वामन तात्या बनपट्टे, माजी नगरसेवक मनोज सुरवसे, धनंजय कोताळकर, महादेव धोत्रे बॉस, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतलाताई नडगिरी तसेच पांडुरंग बापट, दत्ताशेठ धोत्रे, तात्या कांबळे, ज्येष्ठ पत्रकार अतुल बडवे, राजेश बादले पाटील आणि मोबाईल असोसिएशन सोलापूरचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे यांची प्रमुख उपस्थितीत SS mobile दालनाचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. यावेळी ग्राहकांना एका खरेदीवर तीन फायदे अशी ऑफर देण्यात आली. तसेच विविध कंपन्यांचे विविध मॉडेलच्या मोबाईलवर, LED टीव्हीवर आणि स्मार्टवॉच, हेडफोन, पेन ड्राईव्ह आदी मोबाईलशी संबंधित असणाऱ्या वस्तूवर मोठ्या प्रमाणात डिस्काउंट ऑफर ठेवण्यात आल्याने ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती.